वारा पण बराच सुटलेला आहे, भरपूर वारा आहे इथं.
तमिळमध्ये हे होऊन गेलेले सर्वात मोठे संत म्हणजे संत तिरुवेल्लूर.
आता आपण चाललेलो आहोत कन्याकुमारीला. काय त्याला म्हणतात?
हो, साईज पण दाखवतोय केल्याची.
एक फूट केला आम्ही घेतलेला आहे, थोडा कच्चा आहे पण तो चांगला लागतंय खायला.
जय श्रीराम मित्रांनो, शुभ सकाळ. तर मित्रांनो, आजची सकाळ झालेली आहे आपली कन्याकुमारीतून. तर आज आपण कन्याकुमारीतील सर्व ठिकाणे फिरणार आहोत. तर पहिल्यांदा आपण कुठे जाणार आहोत ते आपल्याला मोरेश्वर सांगेल.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आज आपण आपल्या भारत मातेचं सर्वात शेवटचं टोक म्हणजे खालचं दक्षिणेकडील शेवटचं टोक असणारं श्री क्षेत्र कन्याकुमारी येथे येऊन आज पोचलेलो आहोत. ही कन्याकुमारी हे नाव येथे कन्याकुमारी देवीचं मंदिर आहे. त्या देवीच्या मंदिरावरूनच या क्षेत्राला कन्याकुमारी असं नाव प्राप्त झालेलं आहे. आणि या इथलं मुख्य आकर्षण म्हणजे इथं असणारं स्वामी विवेकानंदांचं एक अनुग्रह बोलतात, म्हणजे स्वामी विवेकानंदांनी तपश्चर्या केलेलं व त्यांना सद्गुरू प्राप्ती झालेलं ठिकाण म्हणजे ही कन्याकुमारी. आणि तसेच या कन्याकुमारीत दुसरं बघायचं झालं तर तिरुवेल्लूर म्हणून एक मोठा स्टॅच्यू म्हणजे किंवा पुतळा इथं तिरुवेल्लूरचा आहे, तो एक बघायचा आहे आपल्याला. आणि तसेच इथं आपल्याला दुसरं बघण्यासारखं भरपूर आहे, पण आपल्याकडे एकच दिवसाचा वेळ असल्यामुळं या कन्याकुमारी क्षेत्रात जे मेन मेन पॉईंट आहेत ते आपण बघणार आहोत. पुढे आपल्याला जसे आपण बघू तसे तुम्हाला माहिती देऊ आम्ही.
तर चला मित्रांनो, जाऊया आपण आता पहिल्या ठिकाणावर. इथं आता आपले मित्र शंख वगैरे बघत आहेत. तर आता आपण कन्याकुमारी मंदिरात चाललेलो आहोत दर्शन घ्यायला. मंदिरात जाताना आजूबाजूला आपल्याला दुकानं सुद्धा दिसतील. इथं इथं आयुर्वेदिक औषधांचं दुकान आहे. हे बघा. इथं चप्पल स्टँड आहे. आता आपण इथे चप्पल काढू आणि नंतर मंदिरात जाऊ. मंदिरात आपल्याला शर्ट बनियन वगैरे काढून जायला लागते. तर आपण पण असंच जाणार आहोत शर्ट काढून. हे बघा, इथे मंदिरात जाण्याबद्दल नियम दिलेले आहेत त्याच्यावर.
आपण पण आता शर्ट काढून चाललेलो आहोत.
ना आपला माणूस आहे
संजय भाई.
मोरेश्वर नाही दिसत आहे, मोरेश्वर नाही दिसत आहे.
आपका बाबा.
तर मित्रांनो, आता आपण मंदिराच्या बाहेर आलोय आणि मंदिराच्या बाहेर आल्याबरोबर आपण बघू शकता संपूर्ण समुद्र इथं आहे पसरलेला आणि समुद्राच्या लाटा बघू शकता किती मोठ्या मोठ्या येतात इथं. वारा पण बराच सुटलेला आहे, भरपूर वारा आहे इथं. इथं आता आपण नाश्ता करायला चाललोय. मंदिर परिसरातच सर्व दुकानं लागलेले आहेत, आपण बघू शकता. तर सर्वजण ड्रायफ्रुट्स वगैरे घेत आहेत.
विनू, त्या वजन कर, किती ग्राम आहे बघ. वजन कर, किती ग्राम आहे बघ.
100 ग्राम असेल.
100 ग्राम, 100 रुपये, 100 ग्राम.
अरे हे त्यान काय आहे, त्यान काय आहे बघला तुम्ही?
400 ग्राम आहे ना तो.
भुसा आहे निसा याचा, लवंगांचा, दालचिनीचा घेतला तरता तर 400-400 रुपये तर चांगला मसाला आला असता. अक्कल आहे तुला हर्षी?
घेतले का आपली?
या हर्षीला चांगला होईल.
निवड तरी आयफोन अजून आपला भेटत.
कशी पकडली?
हे चला ए.
आता आपण जाणार आहोत ते स्वामी विवेकानंदांचं स्मारक, तसेच संत तिरुवेल्लूर यांचं एक स्मारक समुद्रात आहे, ते बघायला जाणार आहोत. तर
तिथे स्वामी विवेकानंद स्वतः पोहत गेलेले. 2 किलोमीटर काहीतरी अंतर आहे तिथलं. जाऊ आपण. आता आम्ही सध्या लाईन मध्ये आहोत, तिकीट घ्यायला आलेलो आहोत.
संपत आहे दादा मागून बघायला.
आपण आता लाईनमध्ये थांबलोय आणि इथं बघू शकता आपण सर्वजण लाईनमध्ये थांबलोय आणि 75 रुपये प्रति व्यक्ती तिकीट आहे इथं. आणि स्पेशल एंट्री जर पाहिजे असेल तर 300 रुपये तिकीट आहे प्रत्येक माणसाचे.
300, 300, 300.
तर आता आपण इथं जेटीवर आलेलो आहोत. इथं बघू शकता बोटी वगैरे लागलेल्या आहेत. हे बघा, इथं सर्वांना जॅकेट विकेट देत आहेत सेफ्टी म्हणून.
सेफ्टी फर्स्ट.
आणि आता राज संजयचा फोटो एक पण काढायचा नाही.
सेफ्टीसाठी सर्वांना जॅकेट दिलेले आहेत.
आता आपण चाललेलो आहोत कन्याकुमारीला.
माझं पण
काय त्याला बोलतात?
<laughs>
सांग संजय.
मी बोलतोय त्या काय?
तिरुवेल्लूर.
तिकडं बोल, इथं बोल.
आता आपण समुद्रात बघायला जाणार आहोत तिरुवेल्लूर.
तिरुवेल्लूर समुद्रातला तो बेट आहे, असा उभा आहे स्टॅच्यू.
समुद्रात दोन
तो बघायला चाललेलो आहोत.
प्रथम तिथं आपण बघणार आहोत ते स्वामी विवेकानंद.
विवेकानंद.
समोर आपण बघत आहोत तो त्रिवेणी संगम, म्हणजे तिन्ही समुद्र, हिंदी महासागर, अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर जिथं एकत्र मिळतात असे भारताचे तिन्ही समुद्र असं असणारा त्रिवेणी संगम कन्याकुमारी मंदिराच्या समोरच आहे. आणि समोर आपल्याला दिसत आहे ते संत तिरुवेल्लर यांचं स्मारक, विवेकानंद रॉक मेमोरियल. ज्या दगडावर स्वामी विवेकानंद अनुष्ठानासाठी बसले होते, जेव्हा शिकागोची परिषद हँडल करायची होती तेव्हा स्वामी विवेकानंद 3 दिवस ज्या शिलेवर बसलेले होते ती शिलेचं स्मारक म्हणजे स्वामी विवेकानंद रॉक ऑफ मेमोरियल आता आपण समोर बघत आहोत. त्याचं आता सुंदर असं मंदिर भारत प्रशासनानं बनवलेलं आहे.
आपले मित्र सर्वजण एक एक करून उतरत आहेत आता बोटीतून.
आता आपण आलेलो आहोत Vivekananda memorial rock fort.
Rock fort काय रॉक मेमोरियल.
Fort.
Swami Vivekananda ज्या शिलेवर 3 दिवस अनुष्ठानाला बसलेले होते, 3 दिवस अनुष्ठानाला ते आपण येत आहे ज्या शिलेवर स्वामी विवेकानंद बसले होते आणि त्यांनी नंतर शिकागोची परिषद हँडल करून सर्व जगाचं मन मोहून टाकलं, असे स्वामी विवेकानंद म्हणजे आपल्या भारताचं एक आश्चर्य होतं.
कार कटप्पा. पहिला बाहेर आलं पाहिजे. नाही, चला.
तर मित्रांनो, आपण जे 75 रुपयाचं तिकीट काढलं होतं ते फेरीबोटसाठी होते येऊन जाऊन, आणि स्वामी विवेकानंद जे रॉक मेमोरियल बघण्यासाठी वेगळं 30 रुपये तिकीट आपल्याला काढायचं आहे आता. याच्यात आपले बाकीचे मित्र आलेले आहेत आणि बोर्ड बघा किती हलते. मित्रांनो, इथं कधी आलात तरी तुम्हाला समुद्र खवळलेला दिसेल, हिसका बराच असतो इथं.
पाठीचे आपण बघत आहोत ती शिला, त्या शिलेवर स्वामी विवेकानंदांनी वर जे मंदिर आहे त्या आता जागेवर मंदिर बनवलेलं आहे. त्या मंदिराच्या जागेवर स्वामी विवेकानंदांनी 3 दिवस 3 रात्री अखंड तपसाधना करून शिकागोच्या परिषदेत सर्व जगवासियांचं म्हणजे सर्व जगाचं मन मोहून टाकलेलं होतं. आणि ते शब्द होतं माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, एक शब्द इथंच त्यांना स्फुरले होते असं म्हटलं जातं. आणि असा हा कन्याकुमारीच्या खोल समुद्रात असणारा स्वामी विवेकानंदांच्या नावाने प्रसिद्ध असणारं रॉक मेमोरियल ते आता आपण बघत आहोत.
तर मित्रांनो, आपल्या आता पाठीमागं आपण बघत आहोत, पाठीमागं असणारं मंदिर म्हणजे कन्याकुमारी देवीचे चरण, प्रत्यक्ष चरण म्हणजे पाय तिथं उमटलेले आहेत. असं असणारे श्रीपाद मंडप, म्हणजे तमिळ भाषेत बोलायचं झालं तर श्रीपाद मंडपम, आपल्या मराठी भाषेत बोलायचं झालं तर माता कन्याकुमारीचे चरण पादुका असणारे हे दर्शन आपल्या मागं मंदिर आपल्याला बघायला भेटत आहे. काही कारणास्तव किंवा सिक्युरिटीनुसार आपण तिथला फोटो आतमधला घेऊ शकत नाही. संपूर्ण कन्याकुमारीच्या पादुका जशा जशा तिथं उमटलेल्या आहेत.
चला आता आपण मंदिरात जाऊया.
आणि
तर माता कन्याकुमारी चरण असलेल्या मंदिरातून दर्शन घेऊन आता आपण स्वामी विवेकानंद यांच्या मंदिरात चाललेलो आहोत दर्शन घेण्यासाठी.
त्याला मी सांगितलं नाही.
आपण बघू शकता संपूर्ण बाहेरून मंदिर स्वामी विवेकानंद यांचा. आतमध्ये बहुतेक आपल्याला फोटो व्हिडिओग्राफी वगैरे अलाउड नसतील, तर बाहेरून तुम्हाला हे व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, आपण आता स्वामी विवेकानंदजी यांनी 3 दिवस 3 रात्र ज्या जागेवर मेडिटेशन म्हणजे ध्यान केलेला त्या जागेवर त्या खोलीत आपण आता जाणार आहोत. मित्रांनो, आता आपण मेडिटेशन हॉलमधून बाहेर आलो आहे. मेडिटेशन हॉलमध्ये एकदम शांत वातावरणात ओम नामाचा जप केला जातो, एकदम भारी वाटतोय. तर स्वामी विवेकानंदजी मंदिराच्या डाव्या साईडला समोर इथं बघू शकता पाण्याचा टाका आहे, गोड्या पाण्याचा. इथून आता आपण थिरुवेल्लूर यांच्या स्मारकाजवळ चाललेलो आहोत आणि जाताना बघा इथं काचेतून आपल्याला खालचा समुद्र दिसतोय. मित्रांनो, इथून बघू शकता आपण काचेचा ब्रिज आहे हा, आणि इथून बघा मोठ्या मोठ्या किती शिला आहे तिथं.
व्हेरी डेंजरस भोजपुरी पोजी देणार
आणि आमचं जोकर जय.
जय श्रीराम जय हनुमान. हा देवाला पाहिजे काय पण काय त्याला घेणेच आहे तुला.
आपण आता थिरुवेल्लूर यांच्या स्मारकाच्या आतमध्ये चाललेलो आहोत. हा बघा आतमध्ये जायला रस्ता आहे आपल्याला.
Statue of wisdom.
इथं बघा काचेतून आपल्याला समुद्र दिसतोय खालचा. थिरुवेल्लूर यांच्या स्मारकाच्या खालनं आपण आता इथून बघू शकता स्वामी विवेकानंदजी यांचं सुद्धा इथं मंदिर दिसतं आपल्याला. इथून थिरुवेल्लूर यांचं स्मारक आहे इथं, खालपासून तुम्हाला वरपर्यंत दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण स्वामी विवेकानंद रॉक मेमोरियल आणि थिरुवेल्लूर यांचं स्मारक बघून आता रिटर्न आलोय. इथून आता आपण सनसेट पॉईंट बघायला जाणार आहोत. मित्रांनो, आता आपण कन्याकुमारीच्या सनसेट पॉईंटला आलोय, पण वातावरण इथं ढगाळ आहे, त्यामुळे सूर्य ढगांच्या आड गेलेला आहे इथं. आपण आता इथं भेल खाण्यासाठी आलोय,
सनसेट पॉइंटला आलेलो आहोत. आम्हाला असं वाटतंय का आम्हाला सनसेट होताना दिसणार नाही,
कारण वातावरण ढगाळ आहे.
परिणाम. धुकं आहे.
हा बघा संजय घोड्यावर बसलाय. ए संजय, किती रुपये शीट? किती रुपये फेरीचा? आणच्या आणला फिरवून. इकडं जितू स्वतः काहीतरी कापताय तिथं. काय कापलास? काहीतरी कापीत होता होता.
हा आहे 10 रुपये, 10 रुपयाला एक केला.
आपल्या उरणला 120 रुपये किलोला भेटतो.
हो, साईज पण दाखवतोय केल्याची.
एक फूट केला आम्ही घेतलेला आहे, थोडा कच्चा आहे पण तो चांगला लागतंय खायला. आपल्या इथे 120 रुपये किलो यायचं, त्या किलोमध्ये तीन बसतात फक्त. आणि आम्ही इथे आलो कन्याकुमारी सनसेट पॉईंट.
तर आत्ता आपण कन्याकुमारीच्या तिरुपती बालाजी मंदिरात आलोय. तर चला आता आपण जाऊया तिरुपती बालाजी मंदिरात. तर आत्ता आपण तिरुपती बालाजी दर्शन घेऊन त्रिवेणी संगम बघण्यासाठी आलेलो आहोत. तर मित्रांनो, आत्ता आम्ही जेवण वगैरे आता रूमवर आलोय आणि सर्वजण झोपायची तयारी करत आहे तिथे, तुम्ही बघू शकता.
एका मित्राच्या बॅगेमध्ये मुंग्या आल्या. तो साफसफाई करत आहे.
हा, बघा, याच्याच बॅगमध्ये मुंग्या आलेल्या.
ते लाडूच्या मुलं मुंग्या आलेले आहेत, तरी बिचारा आपला स्वतःचा आता काय भोंगरा मांडलेला आहे.
या रूममध्ये आपण सहा जण आहोत आणि त्या रूममध्ये पण आपले 10 जण आणखीन मित्र आहेत. तर चला आता आपले आजचे व्हिडिओ इथंच संपूया. आपली व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.